नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्ही जर मराठी वर्तमानपत्र वाचत असाल, मराठी वृत्तवाहिन्या बघत असाल किंवा कुठलेही यूट्यूब वगैरे सोशल मीडिया बघत असाल तर त्यातल्या पुरोगामी म्हणणारे जे लोक असतात त्यांना शरद पवारांचं भयंकर कौतुक आहे आणि याकडे यापूर्वी मी अनेकदा लक्ष वेधलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांचं कुठचं तरी एक उपटसुंब वाक्य असतं, त्याचं खूप कौतुक चालतं. तसंच एक वाक्य आहे, भाकरी फिरवली वगैरे, म्हणजे ते काय ती उक्ती आहे प्रसन्न, घोडा वळला का, घोडा थांबला का तर वळवला नाही, भाकरी जळली का करपली का तर भाकरी फिरवली नाही. त्यामुळे राजकारणात शरद पवार भाकरी फिरवतात असं एक समजूत आहे. म्हणजे त्यांनी किती भाकऱ्या फिरवल्या आणि किती करपवल्या हे त्यांचं त्यांनाच माहिती, पण एक म्हणायची पद्धत आहे, शरद पवारांनी भाकरी फिरवली म्हणजे जयंत पाटलांच्या जागी आणखीन कोणाला जितेंद्र आव्हाडांना प्रदेश अध्यक्ष केलं राष्ट्रवादी काँग्रेसचं तर शरद पवारांनी भाकरी फिरवली. अजितदादांच्या जागी जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष म्हणून आणलं की लगेच पवारांनी भाकरी फिरवली. किंवा एखाद्या ठिकाणच्या लोकसभेच्या विधानसभेच्या उमेदवाराला बदललं किंवा मंत्रिपदावर दीर्घकाळ बसलेल्या कोणाला तरी अचानक उचलून त्या जागी तिसराच माणूस माणूस आणून बसवला, भुजबळ वगैरे, की लगेच पवारांनी भाकरी फिरवली. पण व्यवहारात तुम्ही बघाल तर पवारांनी भाकऱ्या फिरवण्यापेक्षा भाकऱ्या करपवल्या जास्त आणि ते त्यातून सही सलामत नामा निराळे राहिले. आजपर्यंत त्यांच्या इतके निकटचे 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 मानले गेलेले प्रफुल्ल पटेलपासून छगन भुजबळांपासून दिलीप वळसे पाटलांपर्यंत, अगदी हसन मुश्रीफांपर्यंत सगळेच्या सगळे एक गठ्ठा उठले आणि अजितदादांच्या सोबत निघून गेले. शरद पवारांना एकाकी सोडून निघून गेले. एक जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हे दोन अपवाद सांगता येतील. आणि त्याचं कारण आहे की ज्यांच्याबरोबर अजितदादा जाणार होते किंवा यापुढेही जातील त्यापैकी कोणीही जितेंद्र आव्हाड किंवा जयंत पाटील यांच्यासारख्या कुत्सित लोकांना सहन करू शकणार नाहीत. त्यामुळे या दोघांना घेतलं तर आपलाही पुढचा मार्ग त्रासदायक होईल, त्यापेक्षा यांना सोबत घेऊ नये ही अजितदादांची भूमिका असू शकते.
अन्यथा तेही राहिले नसते. पण सांगायचा मुद्दा असा की एवढं सगळं झाल्यानंतर शरद पवारांनी किती भाकऱ्या फिरवल्या सांगा मला. अजितदादा बाहेर पडल्यानंतर तीन जुलैला त्यांनी जे भाषण केलं त्यामध्ये प्रत्येक वेळेला अजितदादांची किंवा छगन भुजबळांची भाकरी करपवण्यापलीकडे पवारसाहेबांनी काय केलं तुम्हाला आठवतं मित्रांनो? पाटण्याला छगन भुजबळ हे अखिल भारतीय ओबीसी काही मेळाव्याला वगैरे गेले होते आणि त्यांनी तो मेळावा गाजवला म्हटल्यानंतर आपल्या पक्षामध्ये एक ओबीसी नेता तयार होतोय हे दिसल्यानंतर अशा रीतीने छगन भुजबळांची विकेट काढण्यात आली की गेली दहा वर्षापेक्षा पंधरा वर्षापेक्षा अधिक काळ भुजबळांची भा भाकरी ही करपत राहिलेली आहे. त्यामुळे पवारांनी भाकरी फिरवली वगैरे वगैरे म्हणण्यात काही तथ्य नसतं, ती एक फॅशन असते. जाता जाता काहीतरी फेकायचे जे शब्द असतात तसे हे गुगली किंवा भाकरी फिरवली. अरे भाकरी फिरवण्यामध्ये शरद पवार इतके चतुर असते आणि समजदार असते तर त्यांच्या घरातच परिवारातच एक भाकरी इतकी करपली नसती की तिला दीर्घकाळ राजघराण्यासारखा मान मिळालेल्या परिवारामध्ये घुसमटून बंड पुकारण्यापर्यंत यावं लागलं नसतं, बंड पुकारण्यापर्यंत यावं लागलं नसतं. आणि पवारसाहेब कशामुळे परिवारात घुसमटले हे पण लपून राहिलेलं नाही. काल परवा त्यांनी जे विधान केलंय की मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार, मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार, हे जे काय पवारसाहेब बोललेत त्याच्यावर आणखीन एक मल्लीनाथी मी काल सुप्रियाताईंची ऐकली. पवार घराण्यात सासूने कधी निवडणूक लढवलेली नाही. सुप्रियाताई विसरतात की शारदाताई ज्या शरद पवारांची आई आहेत आणि आईने मला रडायला नाही लढायला शिकवलं असं अभिमानाने सुप्रियाताई सांगतात, त्या आई म्हणजे सु शारदाताईसुद्धा शारदाबाईसुद्धा सासू होत्या पवार घराण्यातल्या आणि त्यांनीसुद्धा पिताश्रींचा जन्म होण्याच्या आधीपासून निवडणूक लढवलेली आहे. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी लोकल बोर्डाची निवडणूक लढवून शारदाबाई ह्या लोकल बोर्डाच्या सदस्य होत्या हे तुमच्याच पित्याने लिहून ठेवले, बोलून दाखवले. कधी ऐका सवड काढून सुप्रियाताई. आणि आपल्या वडिलांची आईसुद्धा आपल्या आईची सासू होती हे सुप्रियाताईंच्या लक्षात येईल.
पण असले प्रश्न कानावर पडले तरी लगेच सुप्रियाताई कानात बोळे घालून बसतात, त्यामुळे त्याचं उत्तर त्यांना द्यायचं नसतं, देता येत नाही. आणि आमच्यासारखे जे प्रश्न विचारतात तसे पत्र प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांना सुप्रियाताई जवळपास फिरकू देत नाहीत. असो, मुद्दा इतकाच आहे की सुप्रियाताई या आपली नणंद निवडणुकीला काय ती भावजय उभी राहिली म्हणून अस्वस्थ झालेले आहेत. आणि आमच्या घराण्यात, पवार घराण्यात विवाहिता निवडणूक लढवत नाही, बाहेरून आलेली विवाहिता ही निवडणूक लढवत नाही असा नवा सिद्धांत, जो पित्याचा सिद्धांत तोंडघशी पडला तोच पुढे रेटून नेण्याचा सुप्रियाताईंनी प्रयत्न केलाय. पण ही सगळी वेळ का आली याकडे ना पिता बघतोय ना मुलगी बघते. का कशी वेळ आली, ही वेळ याची गरज काय होती? याचं साधं सरळ कारण आहे, ते म्हणजे माढा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसला त्या माढा मतदारसंघातून सुनेत्रा वहिनींचा सुपुत्र पार्थ पवार याला उमेदवारी द्यावी ही सुनेत्रा वहिनींची इच्छा अपेक्षा होती. पार्थची तशी आकांक्षा महत्वाकांक्षा होती. पण ती जागा द्यायची वेळ आली आणि पक्षात थोडी खुसफुस झाली तर शरद पवारांनी तिथून पार्थला उभा करणार नाही हे सांगून टाकलं आणि वेळ आली तर मीच निवडणूक लढवीन इथपर्यंत सुद्धा बोलून टाकलं. पण ज्या वेळेला कुटुंबात धुसफूस सुरू झाली तेव्हा माढ्यात तर जाणं शक्य नव्हतं, म्हणून मावळ हा पडायचा मतदारसंघ पार्थ नावाच्या नातवाला आजोबांनी आंदण देऊन टाकला आणि पुरता तोंडघशी पाडला. तिथून पवार कुटुंबातली भाकरी करपायला सुरुवात झाली. ही भाकरी फिरवायला पाहिजे, नाहीतर ती करपत जाईल, त्या जळलेल्या भाकरीचा धूर आपल्याही नाकातोंडात जाईल, हे सुप्रियाताईंना कळायला पाहिजे होतं आणि त्यांच्या पिताजींनाही कळायला पाहिजे होतं. पण पत्रकारांसमोर भाकरी फिरवली भाकरी फिरवली वगैरे बडबडणारे शरद पवार साहेब यांनी कधीही घरात करपणारी भाकरी फिरवली पाहिजे, तीन तीनदा आपल्याच मुलीला उभं करू नये, त्या जागी इतरांनाही संधी द्यावी असा विचार केला नाही. तिथून भाकरी करपतच गेली आणि त्या करपलेल्या भाकरीचा धूर जेव्हा सुनेच्या नाकात तोंड तोंडात गेला तेव्हा ती घुसमटणार आणि घुसमटली की ती काहीतरी करणार, हे चाणाक्ष सासऱ्याला कळायला पाहिजे होतं, सुप्रियाताईनं तरी कळायला पाहिजे होतं. घरात धुसफूस चालू आहे, आणि पुढे त्याचा परिणाम पण दिसत होता. तुम्हाला आठवतं मित्रांनो, ज्या वेळेला त्या प्रश सुशांत सिंग राजपूत या अभिनेत्याचा संशयास्पद मृत्यू झाला तेव्हा त्याची सी बी आयकडून चौकशी व्हावी अशी मागणी करणारा दुसरा तिसरा कोण नव्हता, तो आजोबांचा नातू सु पार्थ पवार होता. राज्यपालांना पत्र लिहून मला वाटते पार्थ पवारनी सुशांत सिंगच्या मृत्यूची सी बी आयकडून चौकशी व्हावी अशी मागणी केली होती, ज्या सी बी आयला शरद पवार प्रणित उद्धव ठाकरे सरकारने महाराष्ट्रात यायला प्रतिबंध घातला होता. करपलेल्या भाकरीचा धूर कोणाच्या तरी नाकातोंडात परिवारातच जातोय आणि परिवारात कोणतरी घुसमटलेलं आहे हे समजण्यासाठी नाक हवं नाक, बुद्धी असून आणि गुगली येऊन चालत नाही. पार्थ पवार जाणीवपूर्वक आपल्या आजोबांना तोंडघशी पाडायचा प्रयत्न करतोय आणि तो तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न त्याची आई पवार परिवारात घुसमटलेली होती हे समजायला फार मोठी बुद्धी लागत नाही मित्रांनो. त्यानंतर जेव्हा राम जन्मभूमीचं राम जन्मभूमी मंदिराचं भूमिपूजन झालं, ते आत्ता कशाला, करोना चालू आहे, करोनाच्या आजाराला आवर घालणं हे प्राधान्य असलं पाहिजे असं पांडित्य आजोबा सांगत असताना नातवाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिनंदनाचं पत्र लिहिलं होतं पार्थ पवार यांनी. आणि पार्थ पवार कोण? अजितदादा आणि सुनेत्रा पवार यांचे चिरंजीव आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत. तेव्हा घरातच भाकरी करपते याकडे जर शरद पवारांनी कानाडोळा केला नसता तर आज ही वेळ आली नसती. कुठलाही चाणाक्ष राजकारणी आपल्या नसलेल्या ताकदीवर इतक्या फुशारक्या मारून तोंडघशी पडत नसतो तितके शरद पवार या सगळ्या गडबडीत तोंडघशी पडलेले आहेत. आणि आठवतं तुम्हाला ज्यावेळेला हे राम जन्मभूमीच्या निमित्ताने पंतप्रधानांचं अभिनंदन करणारं पत्र पार्थ पवारांनी मोदींना पाठवलं होतं, त्यावर कुणा पत्रकाराने प्रश्न विचारला तर शरद पवार म्हणाले होते, आम्ही नातवाला कवडीची किंमत देत नाही. पवार साहेब, तुम्ही ज्याला कवडीची किंमत देत नाही असं म्हणालात तो पार्थ पवार हा सु सुनेत्रा वहिनींचा सुपुत्र होता, अजितदादांचा सुपुत्र होता.
आणि पार्थ पवार असं बोलतोय, लिहितोय, याचा अर्थ घरात कुठेतरी करपलेल्या भाकरीचा धूर पसरलाय, कोंडला गेलाय आणि त्याच्यात कोणतरी घुसमटतंय हे लक्षात आलं असतं तर कुटुंब प्रमुख म्हणून, कुटुंबातला सर्वात वयोवृद्ध म्हणून त्यांनी हालचाली केल्या असत्या की याचा स्फोट होऊ नये. पण तो तुम्ही केलात, तो तुम्ही केलात. वेळच्या वेळी करपलेली भाकरी किंवा करपत जाणारी भाकरी फिरवली असती आणि आपल्या मुलीचे नको तितके लाड करत तिला चौथ्या वेळेला बारामतीतून उमेदवारी देण्यासाठी सगळ्यांचे आवाज दाबले नसते तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला नसता, फुटला नसता. ज्या वेळेला आपल्या लाडक्या मुलीला लोकसभा लढवायचे तेव्हा दोन हजार नऊमध्ये शरद पवारांनी बारामती हा मतदारसंघ मोकळा करून कन्येला दिला आणि जवळचाच माढा मतदारसंघ स्वतःसाठी निवडला आणि शरद पवार माढामधून लोकसभेवर निवडून गेले होते. आपल्या मुलीसाठी जर शरद पवार बारामतीचा बालेकिल्ला मोकळा करून देतात तर मग सुप्रियाताई जेव्हा भाचा पुतण्या म्हणतात तेव्हा पार्थ पवारसाठी सुप्रियाताईंनी बारामतीचा मतदारसंघ देण्यात काही हरकत नव्हती. त्यासुद्धा शेजारच्या मावळ मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवू शकल्या असत्या किंवा त्या बाजूला माढामध्ये जाऊन सुप्रियाताई दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडू निवडणूक लढवू शकल्या असत्या. पार्थ पवारला बारामती देता आलं असतं. नव्या उमेदवाराला सुरक्षित जागा दिली जाते घरातल्या, कुटुंबातल्या, परिवारातल्या. अजितदादांना सुद्धा कुठेतरी दूरच्या मतदारसंघात उभं केलं नव्हतं. बारामतीतूनच पवारांनी पुतण्याला लोकसभेवर पाठवला होता, विधानसभेत निवडून आणला होता. सुप्रियाला पण बारामतीतूनच लोकसभेवर नेलं. मग पार्थ पवारना माढा देता येत नाही तर मावळमध्ये पडायला पाठवणं याचा अर्थ भाकरी अधिकाधिक करपेल कशी याची व्यवस्था आणि तरतूद खुद्द शरद पवारांनी केली होती आणि त्याचेच परिणाम नंतरच्या काळात घडलेत. जगाला सांगायचं करपली का भाकरी, परतलेली नव्हती, भाकरी फिरवली नाही म्हणून भाकरी करपली. पण हे जगाला शहाणपण शिकवताना आपल्याच घरामध्ये भाकरी करपते तिकडे कोणी लक्ष द्यायचं?
सून ती पर परतायचा प्रयत्न करते, भाकरी फिरवायचा प्रयत्न करते, सुनेला पण तुम्ही फिरवू दिली नाहीत. सुनेला भाकरी फिरवू दिली असती आणि आपल्या मुलीलाही सांगितलं असं, अगं भाकरी करपणार आहे जरा फिरवून घे, म्हणजे तू माढ्यात जा, तरीही भाकरी करपली नसती आणि करपलेल्या भाकरीचा जळका धूर नाकातोंडात जाऊन सुनेला बंडाचा निशाण उभारावं लागलं नसतं. मला जी माहिती आहे त्याप्रमाणे पार्थ पवारला तिसऱ्या पिढीतला पवार म्हणून पुढे आणावं ही सुनेत्रा वहिनींचीच इच्छा होती आणि त्यासाठीच दोन हजार एकोणीसमध्ये पार्थ पवारांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली, पण ती अशी निवडून पडायच्या जागी देण्यात आली. पण दुसरा नातू जो आहे रोहित पवार, याच्यासाठी स्वतः जामखेडला पवार गेले, इंट्रोड्यूस केलं. इथे फरक कळतो की भाकरी करपत असेल तर ती फिरवायची नाही, ती पार जळू द्यायची, तिचा धूर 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 स्वयंपाकघरात चुलीजवळ झाला पाहिजे आणि त्याच्यात आपल्या नावडत्या माणसांना घुसमटून टाकायचं, हेच आजोबा किंवा काका करत राहिले आणि त्याचा स्फोट झाला. आणि ज्यावेळेला असं होतं, जेव्हा माणसं दुसऱ्या टोकाला जातात त्यांना आपल्या नुकसानाची पर्वा वाटत नाही. आपलं नुकसान होतं तर होऊ दे, पण तुझं नुकसान नक्की करणार. ज्याच्या विरुद्ध मनात राग असतो त्याचं नुकसान करण्यासाठी चिडलेली माणसं स्वतःचं सुद्धा नुकसान करून घेतात. आणि पार्थ पवारांच्या मात्या पित्यांनी नेमकं तेच केलेलं आहे की भाकरी करपत असताना सुद्धा सासरे बुवा भाकरी फिरवायला तयार नाहीत, भाकरी जळते, तिचा धूर नाकातोंडात जातोय, तेव्हा सुनेने एक टोकाचं पाऊल उचललं आणि भाकरी फिरवायला देणार नसाल तर तवाच फिरवतो. आणि अजितदादांना तवा फिरवायला सुनेत्रा वहिनींनीच भाग पाडलं. आणि आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या भाकऱ्या शरद पवारांनी मुत्सद्दी म्हणून मुरब्बी म्हणून करपवल्या होत्या ते सगळे एकत्र आले आणि त्या सगळ्यांनी येऊन अजितदादा आणि सुनेत्रा वहिनींना मदत केली आणि त्यामुळे बारामतीमध्ये जी भाकरी करपत करपत राहिली होती ती फिरवता येत नसेल तर थेट तवाच फिरवून टाकला, तवाच फिरवून टाकला, तवाच उपडा करून टाकला, उपडा करून टाकला. आज जी परिस्थिती आपण बघतोय, काल परवा पवारसाहेब म्हणाले नात्यातला उमेदवार द्यायला नको होता, मग सुप्रिया कोण आहे? सुप्रिया ताई ही शरद पवारांच्या नात्यातली कोणी नाही आहे.
सुनेत्रा वहिनींचं नाव गेले दोन महिने मागून पुढून कुठून तरी येतंय. अशा वेळेला शरद पवारसुद्धा नात्यातलं कोणीतरी, परिवारातलं कोणतरी येणार नाही याची काळजी घेऊ शकत होते. बारामतीतून सुप्रियाताईंना माढा किंवा मावळ किंवा शिरूरमध्ये हलवू शकत होते. अजितदादांनी काय करायचं हे काका बरोबर सांगतात, पण आपण काय करायला पाहिजे होतं हे शरद पवारांना कधीतरी कळलंय का? सुप्रियाच्या विरोधात भावजय म्हणजे नात्यातला उमेदवार टाकायला नको होता असं जेव्हा शरद पवार म्हणतात तेव्हा आपण सुद्धा भावजईच्या विरुद्ध नणंद उभी करू नये, ती बाजूच्या मतदारसंघात शिफ्ट करावी असं काकांना का वाटलं नाही? लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण अशी पण मराठी उक्ती आहे, त्यापेक्षा वेगळं आहे का? ज्यावेळेला तुम्ही असं करता आणि समोरचा माणूस घुसमटून जातो तेव्हा तो आपला श्वासोश्वास चालू ठेवण्यासाठी दुसऱ्या टोकाला जाऊन अत्यंत कठोर पावलं उचलतो. अजितदादा आणि सु सुनेत्रा वहिनी यांनी नेमकं दुसऱ्या टोकाला जाऊन घर फुटलं, परिवार फुटला तरी बेहत्तर, पण यापुढे भाकरी फिरवली भाकरी फिरवली नाटक करून भाकऱ्या करपतच ठेवणारा जो सासरा आहे त्याला धडा शिकवला पाहिजे. तेव्हा तवा उलटा करून त्याला चटका बसेल अशी व्यवस्था करू असं पाऊल त्यांनी उचललं. नेहमी पत्रकारांना शहाणपण शिकवणारे, भाकरी फिरवली हे शहाणपण शिकवणारे विसरले की तवा परतलेला आहे, तवा फिरवलेला आहे, त्याच्यावर भाकरी समजून हात लावायला गेलो तर आपल्याला चटका बसेल, आपला हात भाजेल याचं भान पवारांना राहिलं नाही. त्यामुळे या वेळेला पवारसाहेब भाकरी फिरवायला गेले आणि भाजले. थोडक्यात सासरे बुवा भाकरी फिरवायला तयार नाहीत म्हणून सुनेने जो तवा फिरवला आणि उपडा केला त्याच्यावर भाकरी फिरवायला गेलेले शरद पवार भाजलेले आहेत. सुनेने एक जबरदस्त डाव खेळून दाखवलाय. फार न बोलणाऱ्या सुनेत्रा वहिनी ह्या माझ्या मते फटकळ नवऱ्यापेक्षा अधिक अंतर्यामी असाव्यात. ही भाकरी फिरवल्याचं नाटक करणारा आपला सासरा आहे, त्याला सणसणीत चटका बसला पाहिजे अशी खेळी सुनेत्रा वहिनींनी करून दाखवली. जबरदस्त खेळी आहे, जे काय व्हायचं ते होईल.
पण पवारांना किती चटके बसलेत ते आपण बघतोय. आजवर ज्यांच्याशी दुश्मनी पाळली त्यांच्या त्यांच्या पायऱ्या झिजवण्याची नामुष्की पवारांवर आलेली आहे. अगदी शिवतारेंना फोन करण्यापर्यंत. वा, शिवतारे बंड करणार म्हटल्यानंतर शिवतारेंना सुद्धा फोन करून हरभऱ्याच्या झाडावर चढण्याची चतुराई सासरेबुवांनी केली. पण तोच तर सगळ्यात मोठा काय म्हणतात तो घातक पाऊल होतं ते. शिवतारेंना लक्षात आलं की पवारसाहेब आपल्याला चुचकारतायत याचा अर्थच धोका आहे. पवारसाहेब मदतीचा हात पुढे करतात त्यापेक्षा मोठा धोका नसतो, हे ओळखून शिवतारे साहेबांनी, बापू शिवतारेंनी आपलं बंड आवर्त घेतलं. कदाचित शरद पवारांनी शिवतारेंना फोन केला नसता, चुचकारलं नसतं तर शिवतारे आजसुद्धा मैदानात दिसले असते, आखाड्यात दिसले असते. पण मला असं वाटतं की शिवतारे यांनी आपला पवित्रा बंडाचा बदलला आणि अजित पवारांशी हात मिळवला. कारण शरद पवारांशी हात मिळवणं म्हणजे संकटाशी हात मिळवणं आहे, त्यापेक्षा शत्रूशी हात मिळवणं परवडलं. म्हणूनच कदाचित शिवतारेंनी अजितदादांशी हात मिळवणी केली आणि जायचं ते झालं. सुनेने तवा फिरवला आणि सासरे बुवा भाजले. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.